गेल्या सहा वर्षांपासून कोल्हापुरातील पाचशेपेक्षा अधिक तरुण एकत्र येत कॅन्सरग्रस्त रुग्णांना आर्थिक मदत करतायत. no shave november असं त्यांच्या मोहिमेचं नाव आहे. कोल्हापुरात ही मोहीम दरवर्षी चांगलीच चर्चेत असते. दरवर्षी एक महिना दाढी न करता त्यावर होणारा खर्च वाचवून ते पैसे मदत म्हणून कॅन्सरग्रस्त रुग्णांना देण्यात येतात, अशी ही मोहीम आहे. यावर्षी सुद्धा Kolhapur प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर यांच्या हस्ते तीन रुग्णांना प्रत्येकी दहा हजार रुपये मदत करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी या मोहिमेचं कौतुक करत या पुढच्या काळात सुद्धा ही मोहीम अधिकाधिक मोठी व्हावी या शुभेच्छा दिल्या.
ह्या मोहिमेचा फक्त एकच हेतू होता की कॅन्सरग्रस्त रुग्णांना काही थोडीफार मदत करता यावी. त्यांच्यावर ओढवणारं हे संकट छोटं नाही आहे आणि त्यांच्या घरात जी प फायनान्शियल प्रॉब्लेम सुरू होतात एक आजार सुरू झाल्यावर, ते सॉल्व्ह व्हावे. पण हे इतके आजार आजाराचे खर्च इतके मोठे असतात की ते शक्य नसतं लोकांना की असं झटक्यात इतकी रक्कम उभा करावी. म्हणून फुल ना फुलाची पाकळी म्हणून का असं ह्या मोहिमेतून त्यांना एक थोडासा हातभार असावा म्हणून ही मोहीम सुरू केलेली.